दत्तगुरु मित्रांनो, श्री गोविंद स्वामी महाराज nrusinhawadi क्षेत्रातील तपोनिधींच्या मालिकेतील श्रीमद गोविंद स्वामी हे ब्रह्मनिष्ठ महापुरुष होते. त्यांचे ब्रह्मानंदाच्या मठातच वास्तव्य होते. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती हे गोविंद स्वामींना गुरुस्थानी मानत असत. श्रीमद गोविंद स्वामींचे श्री वासुदेव शास्त्री वासुदेवानंद सरस्वतींच्या वर अकृत्रिम प्रेम होते. श्रीमद गोविंद स्वामींनी निर्वाणकाळी वेदांताचे रहस्य श्री वासुदेव शास्त्रींना सांगून त्यांना अनेक दुर्मिळ मौल्यवान ग्रंथ दिले. नरसिंहवाडीला सनकादिकात गोविंद स्वामी महाराजांचा अर्थात ब्रह्मय्या स्वामी महाराजांचा अधिकार फार मोठा. थोरल्या महाराजांना जे गुरुस्थानी होते त्यांच्या अधिकाराची काय थोरवी वर्णावी. प्रत्यक्ष दत्त महाराज यांच्याशी बोलत असत. असे जरी असले तरी आज त्यांच्याविषयी केवळ थोरल्या महाराजांच्या चरित्रात माहिती उपलब्ध आहे. अन्य कोठेही यांच्याविषयी माहितीचा आधार नाही. अगदी पहिल्यांदा थोरले महाराज जेव्हा नरसिंहवाडीला जाण्याकरता निघाले तेव्हा बोरगाव मुक्कामी महाराजांना पहिला दृष्टांत झाला. दृष्टांतात सांगणे झाले की नरसिंहवाडीला गोविंद स्वामी म्हणून मोठे अधिकारी पुरुष आहेत, त्यांचे दर्शन घ्यावे. मजल दरमजल करीत महाराज वाडीला पोहोचले आणि प्रथम दत्तपादुकांचे दर्शन घेऊन गोविंद स्वामींची चौकशी करणार इतक्यात ब्रह्मानंदांचे मठातील माडीवरून गोविंद स्वामी स्वतः खाली येऊन चिरपरिचिताप्रमाणे विचारू लागले, काय वासुदेव शास्त्री, केव्हा आला? चला माडीवर स्नान वगैरे करून या. थोरल्या महाराजांची ही नरसिंहवाडीला पहिलीच भेट होती आणि कोणी त्यांना त्यावेळेस ओळखत नव्हते. नेसलेला एक मळकट पंचा आणि एक पांघरलेला असा त्यांचा वेश पाहून हे ब्राह्मण आहेत का असा तेथील पुजाऱ्यांना संशय आला. पुजाऱ्यांनी देवाला पाणी घालून न दिल्याने नुसते दर्शन घेऊन महाराज मुकाट्याने वर येऊ लागले. यावेळी गोविंदस्वामी मठात पोथी वाचत होते. दत्त महाराज गोविंदस्वामींना म्हणाले, पोथी वाचण्याचे सोडून मंडपात काय चालले आहे ते पहा. त्या लांबून आलेल्या ब्राह्मणाला पुजारी पाणी घालू देत नाहीत. हे दत्त महाराजांचे सांगणे होताच गोविंदस्वामी खाली आले. तोवर थोरले महाराज खिन्न चित्ताने वर येत होते. त्यांना गोविंदस्वामी महाराज म्हणाले, शास्त्री बुवा, पादुकांवर पाणी घातले की नाही? यावर घडलेली हकीकत महाराजांनी गोविंदस्वामींना सांगितली. यावर आपला दंड थोरल्या महाराजांच्या हाती देऊन गोविंदस्वामी खाली मंडपात आले. थोरल्या महाराजांनी पादुकांवर पाणी घातले आणि पुजारी वर्गाची शंका दूर झाली.
नरसिंहवाडीस असताना रात्री कृष्णामाईवर थोरले महाराज हातपाय धुण्यास गेले. रात्री शेजारतीनंतर खाली दत्त महाराजांपाशी जायचे नाही हा नियम त्यांना ठाऊक नव्हता. स्वामी महाराज खाली गेले तेव्हा शेजारती होऊन गेली होती. द्वार बंद असल्याने आता देवदर्शन होणार नाही, तेव्हा प्रदक्षिणा घालून जावे या विचाराने ते प्रदक्षिणा घालण्याकरता पुढे येताच दक्षिण द्वारापाशी एक भव्य तेजपुंज संन्यासी महाराजांनी त्यांना दरडावून विचारले, शेजारती झाल्यावर इकडे न येण्याचा नियम तुला माहीत नाही काय? त्यावेळी स्वामी महाराजांनी नमस्कार करून क्षमा मागितली आणि हा नियम ठाऊक नसल्याचे सांगितले. नंतर ते संन्यासी महाराज म्हणजे साक्षात नरसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराज होते असे गोविंद स्वामींकडून समजले. पंचायतन पूजेबरोबर दत्तपादुकांची पूजा करावी असे गोविंद स्वामींनी थोरल्या महाराजांना सांगितले. पण देवाची इच्छा असेल तसे होईल असे म्हणून थोरले महाराज स्वस्थ राहिले. पुढे काही दिवसांनी पादुका पूजनाचा दृष्टांत झाला आणि थोरल्या महाराजांनी पादुका पूजन सुरू केले. गोविंदस्वामी महाराज हे थोरल्या महाराजांना गुरुस्थानी होते. त्यांचे सांगणे म्हणजे साक्षात दत्त महाराजांचे सांगणे हा अनुभव अनेकदा थोरल्या महाराजांनी घेतलेला होता. गोविंद स्वामींचा असा फार मोठा अधिकार होता. गोविंद व मौनी स्वामी हे समकालीन होते. त्यांनाही श्री दत्तांचे सांगणे होत होते. परमपूज्य गुरुकृपेची अगाध लीला अनुभवता आली. गोविंद स्वामींचा समाधीकाळ जवळ आला तेव्हा शास्त्रीबुवा वाडीतच होते. त्यांना त्यांनी दशोपनिषद सांगून पूर्ण आशीर्वाद दिला. समाधीचे आदले दिवशी शास्त्रीबुवांना उद्या गोविंदस्वामी देह सोडतील असा दृष्टांत झाला. तेव्हा बुवा त्यांचे जवळच बसून राहिले. जेव्हा गोविंदस्वामींचे निर्वाण झाले तेव्हा मौनी स्वामीसारख्या जीवनमुक्त यतीलाही अतिशय दुःख झाले. नंतर यार्थशास्त्र कृष्णेच्या प्रवाहात स्वामींचा देह विसर्जन करण्यात आला. शेवटी मौनी स्वामींचे आज्ञेनुसार बुवांचे हस्ते समराधन करण्यात आले. श्रीमद गोविंद स्वामी ज्या ठिकाणी ध्यानास बसत त्या स्थानाला गोविंदपूर म्हणत. त्या गोविंदपुरावर एक अश्वत्थ वृक्ष आहे. पादुका असलेली 2-3 मंदिरे इत्यादी देवांची मंदिरे आहेत. श्रीमद वासुदेवानंद सरस्वतींच्या अलौकिक जीवनात श्रीमंत गोविंद स्वामींचे स्थान अढळ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.